एक अशी गोष्ट असते की मनात एक शंका असते की कुठल्या फील्डमध्ये जायचं आणि तो माझा नववीपासून प्रॉब्लेम आहे. मला विचार करून करून हे व्हायचं की मी काय करू, जर रॉंग डिसिजन केला तर लाईफमध्ये आपण खाली पण येऊ शकतो, जर तो डिसिजन राईट असेल तर ते बरोबर. आणि सरांनी आज खरंच खूप छान मार्गदर्शन केलं. सरांनी ज्या ज्या फील्ड सांगितल्या त्या आजकाल कोणी सांगत नाही. मला असा प्रश्न पडायचा की मी ही माहिती कुठून घेऊ, आणि सर बोलले ते खरंच हे की सर एवढ्या बाकी हे सुट्ट्या आपल्या फॅमिलीसोबत सुट्ट्या वगैरे हे करतात. खरंच आम्ही सगळेच सरांचे आभारी आहोत की सर इथं येऊन आम्हाला एवढं छान मार्गदर्शन केलं. आणि इथं बसलेल्या सगळ्यांनाच सगळेच सरांचे आभारी आहेत की प्रत्येकाला सरांनी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं आणि प्रत्येकजण सरांचं ऐकून चांगली आयुष्यामध्ये वाटचाल करेल. आणि सरांचं एक हे की सरांनी एवढं पूर्ण लेक्चर भर पूर्ण एवढ्या वर्गाला हे करून चांगलं मार्गदर्शन केलं. कुठल्या फील्डमध्ये जायचं, कुठल्या गोष्टी करायच्या, कुठल्या गोष्टींमध्ये आपण 10thमध्ये 12thमध्ये जाऊ शकतो, आपल्याला खूप संधी आहेत, अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं सर. खरंच मी आमच्या शाळेच्या वतीने आणि आमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने तुमचे मनापासून आभार मानते. Thank you.